नमस्कार मी शर्वरी सध्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेते आपल्या आपल्या भागात प्रचार करताना आणि त्याबरोबरच मोठे मोठे नेते प्रचार सभा घ्यायला लागलेत आणि त्यात वंचित बहुजन आघाडीही अग्रेसर आहे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर ओवेसी आणि बहुजन नेते कोपिचंद पडरकर हे सोलापूर येथे प्रचार सभेत उपस्थित होते आणि त्यांनी आक्रमकपणे आपली भाषणे ही केली पाहुया ब्युरो रिपोर्ट मोराच्या राजकीया गड्यांच्या जगातातच कोणारा राजकीया विस्ले तुलापुरातला मेळावा महाराष्ट्रातल्या राजकारणाची गणित बदलणारा हा मेळावा आहे प्रकाश आंबेडकर उभे आहेत ते आपले बाप उभं आहे अरे ज्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिला जर बाबासाहेब आंबेडकर नावाचा माडू या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मणारा नसता

भागीदारी या तत्वावरती वंचित आघाडीची निर्मिती आहे म्हणून मी तुम्हाला हा जोर विनंती करतोय सोलापूर लोकसभा संघातल्या माझ्या बहुजन समाजाला अपील करतोय राज्यातल्या बहुजन समाजाला अपील करतोय मग त्या मराठ्यांच्या पोराला माझा हात जोडून सांगा अरे बाबा नो वंचित आघाडी किया आणि नेते व्हायची संधी वंचित आघाडी मध्ये तुम्ही लोकांना वाटत की बाळासाहेबांची वंचित आघाडी म्हणजे कुठल्या तरी विशिष्ट समाजाची वंचित आघाडी आहे अरे नाही मित्रांनो मराठा समाजाला मावी साडी तेली गोष्टी वंजारी हक्क धरण्या सरगर रामोशी मुसलमान इंग्लाय परीत अपमान केला आणि त्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कुणी आम्ही आलो आहे मुसलमानांना भीती घालायची काँग्रेसनं वापरून घ्यायचं दलितांना भीती घालायची काँग्रेस न वापरून घ्यायचं अरे आता आमचा झेंडा असेल दाना आमचा असेल आणि नेता आमचा असेल बरोबर ना मस्तोला तो लोक मतदार संघातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे आणि ही निवडणूक माननीय सुशील कुमार शिंदे यांच्या विरोधातली ही निवडणूक नाही ही निवडणूक सिद्धेश्वर महाराजांच्या विरोधातली निवडणूक नाही ते विषय आपल्यासाठी महत्वाचे नाहीत मित्रांनो आपली निवडणूक गाव गाड्याच्या शेवटच्या माणसा जी ही निवडणूक कुठल्या व्यक्तीच्या विरोधामधली निवडणूक नाही आमच्या सारख्या अनेक निवास तरुणांना बाबासाहेबांच्या वारसाला मतदान करण्याची संधी मिळते सोलापूरवाल्याने तुम्ही नसीबवान आहात नसीबवान आंबेडकरांचा जर पराभव झाला तर पुढच्या तुम्हाला माती उदाय राहणार नाही प्रकाश आंबेडकरांचा पराभव झाला तर त्यांची कुल पेटायची बंद होत पण या महाराष्ट्रातली जी लोक थोडं लावून बसले की आता कोणतरी आपला मिळत आहे सगळे हात मोठ बांधून सांगायची yeah. अरे ही निवडणूक आपल्या अस्मितेची निवडणूक आहे yeah. ज्या लोकांनी आपल्याला आजपर्यंत वापरून घेतलं त्या लोकांना आता आपण वापरून घ्यायची वेळ आलेली आहे ज्या लोकांनी आजपर्यंत आपल्याला मतासाठी वापर करून घेतला त्या लोकांनी आपल्याला मतदान करायचं आम्ही तुम्हाला मतदान दिलं तुम्ही आता आम्हाला